देवं नमस्तुभ्यं प्रसीदं मम भास्करं दिवाकरं नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते. श्री गुरुशरणम. सूर्यनारायणाला अर्घ्य अर्पण का करतात? त्यासाठी मंत्र कोणते? आज आपण याचा विचार करूया. शास्त्रामध्ये संध्या करताना सूर्याला अर्घ्य देण्याचं महत्त्व विशद केलेलं आहे. हाताच्या ओंजळीत पाणी म्हणजे जल घेऊन सूर्यासमोर तोंड करून सूर्यास जल समर्पित केले जाते, त्याला अर्घ्य म्हटलं जातं. वेदामध्ये सूर्याला डोळ्याची उपमा दिली गेलेली आहे. सूर्यामध्ये सप्तरंगी किरणे असतात. या सप्तरंगी किरणांचे प्रतिबिंब ज्या रंगात पडते तेथून ती किरणे परत जातात व केवळ काळा रंगच असा असतो आहे की ज्यातून सूर्यकिरणे परत येत नाहीत. आपल्या शरीरात विविध रंगांची विद्युत किरणे असतात. त्यामुळे ज्या रंगांची कमतरता आहे आपल्या शरीरात आहे त्या रंगाची किरणे सूर्याला अर्घ दिल्यानंतर आपणाला मिळतात. डोळ्यांची जी बुबुळं काळी असतात तेथून सूर्यकिरण परत जात नाही. त्यामुळे आवश्यक असणाऱ्या रंगाच्या किरणांची कमतरता दूर होते. सूर्यप्रकाशाचा संबंध केवळ उष्णतेशी नाही, त्याचा मानवाच्या आहाराशी सुद्धा आहे. वनस्पतींची पानं ही सूर्यकिरणाच्या माध्यमातून क्लोरोफिल नावाचा घटक निर्माण करत असतात. वैज्ञानिकांनी हे सिद्ध केलंय की सूर्यकिरणांचा प्रभाव पाण्यावर लवकर पडतो, त्यामुळे सूर्यास पाण्याचे अर्घ्य दिले जातात. सूर्य म्हणजे आकाशात बसलेला एक वैद्यच आहे. सूर्याच्या सप्तरंगी किरणांमध्ये अद्भुत रोगनाशक शक्ती आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंतच्या सूर्यकिरणामध्ये विविध प्रकारचे औषधी गुणधर्म भरपूर प्रमाणात आहेत. सूर्यकिरण अनेक रोग उत्पादक विषाणूंचा नाश करतात. टीबीचे विषाणू उकळणाऱ्या पाण्यात मरत नाहीत, पण सूर्यकिरणाने त्वरित ते नष्ट होतात. यावरून सूर्यकिरणांमुळे कोणतेही विषाणू नष्ट होतात याबाबत कुठलीही शंका असू नये. मानवाला निरोगी राहण्यासाठी जितकी शुद्ध हवा आवश्यक आहे तितकाच सूर्यप्रकाशही आवश्यक आहे.
या प्रकाशाने मानवाच्या शरीरातील कमजोर असलेले अंग पुन्हा सशक्त, सक्रिय व सक्षम होते. सूर्यकिरणामध्ये प्रसन्नता अप्रसन्नतेचे अणुही असतात. त्रिकाल संध्येचा संबंध सूर्याशी आहे. मुख्य संध्या म्हणजे सावित्री जप होय. सावित्री सविताच्या अर्थात सूर्याच्या रुचांचे नाव आहे. त्यामुळे संध्योपासना करताना सविताचे ध्यान केले जाते. त्यामुळे अर्घ्य हे सूर्यास दिले जातात. सूर्य आत्मा जगस्तस्थ शस्युश्च यजुर्वेदामध्ये 7व्या याच्यामध्ये 42वा हा श्लोक आहे. या मंत्राला सूर्याच्या स्थावर जंगम पदार्थांचा आत्मा समजले जाते. जीवेत शरदा शतम यजुर्वेदातलं 36 वा सर्गातलं 24वां पासून 100 वर्ष जगण्याची, 100 वर्ष बोलण्याची आणि 100 वर्ष ऐकण्याची प्रार्थना सुद्धा सूर्यालाच केली जाते. एका अमेरिकी शास्त्रज्ञांनी असं म्हणलं आहे की जर सूर्यापासून मिळालेली ऊब आमच्यात सुरक्षित राहत असेल तर आम्ही 400 वर्षापर्यंत जिवंत राहू शकतो. ही ऊब आपणास सूर्याकडून प्राप्त होते. सूर्य नसताना सर्व जीवसृष्टी नष्ट होते. सूर्यप्रकाशाचा संबंध केवळ उष्णतेशी नाही, त्याच्या मानवाच्या आहाराशी सुद्धा आहे. वनस्पतीची पानं सूर्यकिरणाच्या माध्यमातून क्लोरोफिल घटक निर्माण करतात आणि त्यामुळेच पानाला हिरवापणा टिकून राहतो. आपण दैनंदिन आहारामध्ये हिरव्या भाज्यांचा समावेश करतो. त्या भाज्यामध्ये मानवाच्या शरीरास पोषक असलेले घटक तत्व हे सूर्यप्रकाशापासून येतात. त्यामुळे सूर्यप्रकाश मानवी जीवनासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपाने अत्यावश्यक आहे. सूर्याला अर्घ्य देताना सूर्याचा नाही, आपला फायदा आहे. सकाळी लवकर उठल्यामुळे दिवसाची प्रसन्न सुरुवात होते. ही प्रसन्नता दिवसभर टिकून राहते. सूर्याला रोज अर्घ्य का व कसे देतात, अर्घ्य देताना कोणता मंत्र म्हणतात, हे आपण आता जाणून घेऊया. यशस्वी होण्याचं पहिलं सूत्र आहे म्हणजे पहाटे लवकर उठणं, ब्राह्ममुहूर्ताला जागं होणं उत्तम आहे. परंतु इतक्या पहाटे उठणे शक्य नसेल तर निदान सूर्योदयापूर्वी तरी उठावे, असा शास्त्राचा नियम आहे. आपले पूर्वज आपल्याला नेहमी सांगत असत, लवकर निजे लवकर उठे, त्यासी आयुरारोग्य लाभे. ही सवय अंगी बाणावी. यासाठी सूर्यनमस्कार आणि सूर्याला अर्घ देणं या दोन्ही गोष्टींचा शास्त्रात समावेश करण्यात आला आहे.
सूर्योदयापूर्वी सूर्य उठून सूर्याचे स्वागत करावं आणि अर्घ्य द्यावे असा संस्कार हिंदू धर्मशास्त्रात दिला आहे. जगाला प्रकाश देणाऱ्या सूर्याचे स्वागत करण्याऐवजी झोपून राहणं अयोग्य नव्हे काय? बालपणापासून आपल्या मनावर हा संस्कार रुजावा म्हणून मुंज मुलाला 8व्या वर्षी उपनयन संस्कारात अर्घ देण्याचे महत्त्व सांगितले जाते. त्याने तो शिरस्ता आयुष्यभर पाळणे बंधनकारक आहे. सूर्याला अर्घ्य देतात म्हणजे आपल्याला तेज लाभावं ही भावना जागृत होते. त्याचप्रमाणे अथक परिश्रम घेण्याची मनाची तयारी होते. सूर्य ज्याप्रमाणे प्रकाश देताना कोणामध्येही दुजाभाव करत नाही, त्याप्रमाणे आपणही आपल्या कर्तव्याशी प्रामाणिक राहून कार्य पार पडावं. ही मोठी शिकवण आपल्याला सूर्यापासून रोज सकाळी अर्घ्य देताना मिळते. अर्घ्य कसे देतात? तांब्याच्या कलशात पाणी घ्यावं, त्यात लाल फूल ठेवावं, अक्षदा आणि कुंकू घालावं, ते पाणी हात उंचावून सूर्याला अर्पण करावं. राहत्या वस्तीत, इमारतीत सूर्याला अशा प्रकारे अर्घ्य देणे शक्य नसले तर तामण घेऊन पळीत पाणी घेऊन सूर्याकडे बघत हे पाणी डाव्या हाताने उजव्या हातावर सोडून अर्घ्य द्यावे. नंतर तामणातले पाणी तुळशीला किंवा अन्य झाडांना घालावे. अर्घ्य देताना म्हणावयाचा मंत्र हा आहे: एहि सूर्य सहस्त्रांशो तेजोराशे जगत्पते अनुकंप्यम्मा भक्त्या ग्रहाणार्ध दिवाकरः. अर्थात हे सूर्यदेवता, तुझ्यासारखे तेज आम्हाला दे आणि आमची यावर तुझी कृपा दृष्टी राहू दे. त्याचबरोबर सूर्याची नावं 12 नावं घेतली जातात. सूर्यनमस्कार घातल्यास आरोग्य उत्तम राहतं, शरीर सुदृढ बनतं. म्हणून रोज सकाळी सूर्योपासना म्हणजेच बलोपासना करावी आणि हेच संस्कार पुढच्या पिढीला अनुकरणीय ठरतील. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.